PANDHARPURातून PANDHARPURमध्ये काँग्रेसच्या कृतज्ञता मेळाव्यामध्ये गटबाजी असल्याचं आता समोर आलंय. कारण प्रणिती शिंदेंच्या बॅनरवर कैलासवासी bharatbhalke आणि त्यांचे पुत्र भगीरथ भालके यांचे फोटो नसल्यामुळे कार्यकर्ते नाराज झाले. भालके यांच्या समर्थक कार्यकर्त्यांनी कार्यक्रमामध्ये घोषणा दिल्या. प्रणिती शिंदे यांच्या समोरच घोषणा देत हा गोंधळ घालण्यात आला.
ऐका जरा, ऐका. जर नानांचा किंवा भगीरथ दादांचा फोटो जर बॅनरवर नसेल, आता मला असं कळलंय ते कोणी अशी चूक केली, मूर्ख चूक, ते मला माहित नाही, ते मी त्याच्यात सामील नाही. ऐका ऐका, जर नाना किंवा भगीरथ दादांचा फोटो नसेल तर मी ताबडतोब बॅनर काढायला सांगितलंय, त्याशिवाय मी आतमध्ये जाणार नाही.
सोलापुरातली आपण ही सध्या दृश्य पाहतोय. काँग्रेसमध्येच अंतर्गत गटबाजी असल्याचं या घटनेत आता पुन्हा समोर आलेलं आहे.